हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर मग आमच्या इकडे खूप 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 अति प्रमाणात थंडी आहे, थंडी जास्त वाढलेली आहे. तुमच्याकडे कशी आहे थंडी नक्कीच सांगा कमेंट करून. तर चला, मी आत्ता मयंकला सोडून आलेली आहे शाळेत आणि आता आली घरी. तर तेच आपलं डेली रुटीन, बाकीचे सगळे कामं आवरणार आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला अशी सांगणार आहे महत्त्वाची, हां, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग सुरुवात करूया. तर हॅलो, welcome back. इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, आता ब्रश करते आणि इकडे चहा पण ठेवलं आहे लगेच. तर ब्रश करता करता चहा होते, तोपर्यंत ब्रश होते, पाणी तापते, मग लगेच चहा पाणी झालं की आंघोळ. तर रात्री तर काही स्वयंपाक केलता नाही, त्याच्यामुळे थोडेच भांडे होते, फक्त भात आणि शेपूची भाजी होती. तर एक विषय सांगायचा होता असा की मला एक कमेंट आली होती आणि जे जे कमेंट चांगले असतात ना, त्या कमेंटचं उत्तर देणं माझ्यासाठी तरी इम्पॉर्टंट आहे. कारण पुढचा व्यक्ती जेव्हा प्रश्न करतो त्यावेळेस त्याला उत्तराची अपेक्षा असते. तर ज्यावेळेस पुढचा व्यक्ती कमेंट करतो त्यावेळेस त्याला उत्तराची अपेक्षा असते, म्हणून तो कमेंट करत असतो. मग उत्तर देणं माझं काम आहे की नाही? ते एक कमेंट आली होती की एक ताई म्हणत होत्या, तू त्याला म्हणजे मयंकला जेव्हा शाळेत सोडते त्यावेळेस तू त्याला टिफिन देत नाही का, किंवा टिफिनला आज काय दिलं? तर ताई, मी त्याला टिफिनच देत नाही, तर टिफिनला काही द्यायचा विषयच येत नाही. कारण तो गुरुकुलमध्ये जातो आणि त्याच्या शाळेमध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ असं 3 टाईम जेवण, म्हणजे 2 टाईम नाश्ता, 1 टाईम जेवण, असं जेवण भेटत असतं त्याच्या शाळेमध्ये पोट भरून. त्याच्यामुळे त्याला टिफिन द्यायची गरज नाही. आणि आपण बॉटलसुद्धा देऊ शकत नाही पाण्याची, कारण पाण्यापासून सगळं काही, खाण्यापिण्यापासून सगळं तिथं आहे, असतं, अवेलेबल आहे. त्याच्यामुळे एवढी फीस आहे शाळेची. तर त्यांचा असा प्रश्न होता, त्याच्यामुळे म्हणलं उत्तर देऊ वाटलं की मयंकला टिफिन नसतो आणि बॅग पण नसते. म्हणजे घरी जे आपल्या शाळेची बॅग आपण घरी घेऊन यायचो आणि परत ती बॅग रचून परत शाळेत न्यायचो, तसं विषय नाही आहे इथं. इथं घरी बॅग पण पाठवत नाही आणि घरून एकही वह्या, पुस्तकं, कोणती पाटी, पेन न्यायची गरज नाही. तर दप्तर पण घरी घेऊन येत नाही तो आणि टिफिन पण शाळेत घेऊन जात नाही. तर अशी ती गुरुकुल आहे आणि त्याचं टायमिंग एवढं आहे, फीस पण खूप आहे. तर आता फीसवरून सांगते, तुमचा हा विषय क्लिअर झाला असेल की मयंकला टिफिन द्यावं लागत नाही, कारण सकाळी 9 वाजता त्याला नाश्ता भेटतो, 12 वाजता जेवण भेटतो, परत 4 वाजता नाश्ता भेटतो. अशा पद्धतीने त्यांचा दिवस जात असतो पूर्ण. तर अजून एक प्रश्न असा होता की ताई, तू तर म्हणते की तुझ्याकडे पैसे नाही, तुझे खूप वाईट दिवस चालू आहे, आम्हाला माहिती, पण मयंकच्या शाळेची फीस तर खूप असेल आणि कोणत्याच शाळेवाले थांबत नाही फीससाठी. बरोबर बोलले तुम्ही, खरंच कोणत्या शाळेवाले थांबत नाही. हा माझा पण अनुभव आहे. काही झालं, तुमची किती प्रॉब्लेम असू द्या, किती अडचणीत असू द्या, काही असू द्या, नसल तुम्हाला फीस भरता येत तर तुमचा मुलगा तुम्ही घेऊन जाऊ शकता, असं बोलतात सर लोक. तर शाळेची फी तर खूप आहे मयंकच्या, जवळजवळ 5,000 धरा दर महिन्याला 5 ते, आणि वन टाईमचे जे राहतात, म्हणजे प्रत्येक मुलाची वेगळी वेगळी फी आहे, प्रत्येक मुलाची म्हणजे प्रत्येक वर्गावर्गाची. तर पहिल्या वर्गाला वेगळी फी, दुसऱ्या वर्गाला वेगळी, तिसऱ्या वर्गाला, असं वेगळ्या वेगळ्या फी आहेत. म्हणजे कोणाला 4,500, 5,000, 6,000, 7,000, 8,000 असं दर महिन्याला. तर हे महिन्याची वेगळी आणि जे वन टाईमची राहते, कोणाला 10, कोणाला 15, कोणाला 20, कोणाला 25, 30 असं जे वन टाईमची फी राहते ते वेगळी, असं धरून तरी माझा अंदाजाने 65-70पर्यंत जात असेल ती फी. तर खरंच एवढी फी माझी भरायची माझी ऐपत नाही. काय झालं होतं, ज्यावेळेस मी तिकडे गेली ना मयंकला घेऊन गावाकडे, त्यावेळेस मी सरांना सांगितलंच नव्हतं शाळा सोडते म्हणून. डायरेक्ट तिकडे नेऊन ॲडमिशन केलं मी. ही लई मोठी माझी चूक झाली. त्याच्यामुळे एक प्रकारे सांगितलं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे माझी काहीतरी फी माफ झाली असती. पण असं झालं की तिकडे ज्यावेळेस गेली मी त्यावेळेस सरांना सांगून नाही गेली, त्याच्यामुळे जे फी असते मंथलीची ती पण फी भरायची आहे, वन टाईम पण फी भरायची आहे, म्हणजे टोटल जे वर्षाची फी आहे ती फी मला भरायचीच आहे. आता जरी एवढे दिवस गॅप पडलं, म्हणजे मी 3 महिने होती तिकडे, तर तो 3 महिन्याचा जो गॅप पडला तर त्या 3 महिन्याच्या गॅपची पण फी भरायचीच आहे, कारण तिकडे गेली ही माझी चुकी आहे, सरांची नाही. त्याच्यामुळे राहिली गोष्ट आता मी फी कशी काय भरते, तर जे आहे ते स्पष्ट सांगितलं होतं मी मागच्या वेळेस पण. माधुरीताईंनी 10,000 रुपये मला दिले होते मयंकच्या शाळेत भरायला, ते मी भरले, त्याची पावती पण मी माधुरीताईला दिली आणि ते पैसे मला माधुरीताईला परत पण द्यायचे. आज वेळ वाईट आहे, एक ना एक दिवस येईल आपले पण चांगले दिवस. तर त्याच्यामुळे माधुरीताईकडून ते 10,000 घेऊन मी भरले होते. परत 10,000 माझ्या यूट्यूबचा थोडाफार पेमेंट होता, थोडे पैसे माझ्याकडे वाचले होते, थोडे पैसे किरणकडून घेऊन असं मिळून बाकीचे 10,000 भरले, म्हणजे असे 20,000 भरले. आणि ऑलरेडी जेव्हा मी इकडे होती पुण्यात तर तेव्हा 2 महिने तर शाळा चालू झाल्यानंतर जून आणि जुलै इकडेच होती आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मी तिकडे गेली होती, तर जून आणि जुलैची फी मी भरली होती. तर असं मिळून माझे 27-28 हजार रुपये भरून झाले. ते बी जून आणि जुलैची पूर्ण फी भरली नव्हती मी, अर्धी अर्धी, एकदा 3,900 आणि एकदा 4,500 अशीच फी भरली होती, पूर्ण कंप्लीट पण नव्हती ती फी. तर ते पैसे आणि जो गॅप पडला ते पैसे आणि वन टाईमचे पैसे, वन टाईमचे पण मी भरले नव्हते, तर असे सगळे मिळून माझ्यावर टोटल 45 का 47 हजार होत होते.
तर एवढे पैसे एका दमाने भरायला लावले सरांनी, तरच पोराला घेणार शाळेत असं सांगितलं. पण मी खूप रिक्वेस्ट केली त्यांना, सगळी माझी स्टोरी सांगितली आणि तसं तर ऑलरेडी त्या सरांना सगळंच माहिती आहे. तर त्यामुळे त्यांना सगळी स्टोरी सांगितल्यानंतर त्यांनी मला 1-2 महिन्याची हे सवलत दिली की तुम्ही 1-2 महिन्यामध्ये ते काय असेल ते कवर करून टाका, कारण फीसाठी आम्ही नाही थांबू शकत आणि खरंच कोणत्या शाळेवाले नाही थांबत. मग मी 10,000 माधुरी ताईकून घेऊन आणि 10,000 असे करून 20,000 भरले ते, आणि आधी जे भरले होते असे टोटल 28,000 हिशोब निघतोय भरलेचे. आता बाकी अजून राहिले आहेत 17,300 काहीतरी रुपये, तर ते पण पैसे मला भरायचे आहेत, त्याही टेन्शनमध्ये आहे. आणि किरण तर जॉबला जातोय, पण त्यांनी घर चालवायचं की बाकीचा सगळा खर्च बघायचा की शाळेचं बघायचं असं व्हायला लागलं. तरीसुद्धा बरंच मयंकच्या शाळेच्या फीसाठी त्यांनी हेल्प केली मला. तर सध्या मी पूर्ण अधिकार त्याच्यावर नाही गाजवू शकत कोणत्याही गोष्टीचा. ज्यावेळेस मी सगळ्या गोष्टी कायदेशीर करील त्यावेळेस बघता येईल. तर असा हा विषय आहे. शाळेची फी असते आणि ते कोणतेही सर लोक माफ करत नाही किंवा पुढे ढकलत नाही, ते तेव्हाची तेव्हाच भरावं लागते. आणि अशा पद्धतीने कसं तरी चाललं आहे माझं. खूप म्हणजे खूपच बेकार दिवस आहेत. पण मी कोणालाही मदत मागितली नाही, कोणालाही बोलली नाही, कोणालाही उधार मागितले नाही, कारण ऑलरेडी माझ्या नावाचा एवढा डंका वाजवला, जे मी केलं नाही ते आरोप लावलेत माझ्यावर. मी तर कधी आजपर्यंत होऊन कोणालाच पैसे मागले नाही. हां, फक्त ज्यावेळेस माझं ते जुनं यूट्यूब चॅनल होतं त्यावेळेस मी दोनदा मदत मागितली होती त्यावर, हे मी मान्य करते. पण असं पर्सनली मी कोणाला होऊन मदत मागितली नाही. त्यावेळेस स्वतः पुढच्या व्यक्तीने मला मदत केली, त्यानंतर त्या मदतीचा चांगला फायदा घेतला आणि बोलून पण दाखवलं. तर ते लोक नेहमीच माझ्या डोक्यात राहतील ज्या लोकांनी न मागता मदत केलेली आहे आणि असं दाखवलं की मी त्यांना मागितले. एकाही व्यक्तीला मी स्वतःहून पैसे मागितले नाही, त्यांनी स्वतःहून दिले आणि देऊ नको आम्हाला तुझं काय, आम्हाला तुझी ही परिस्थिती बघून होत नाही म्हणून आम्ही स्वखुशीने तुझी मदत करतो या भाषेत बोलूनसुद्धा नंतर ते पैसे घ्यायला पुढे पण आलेत. असे पण लोक आहेत. त्याच्यामुळे मी अशा लोकांना काहीच बोलणार नाही, जाऊ द्या. जेव्हा माझे चांगले दिवस येतील ना, यांचे पैसे यांच्या तोंडावर फेकून मारणारच आहे. ज्या लोकांना मी कधी मागितलेच नव्हते पण त्यांनी मागितल्याचा आरोप लावला. तर असू द्या, अशा पद्धतीने मयंकच्या शाळेची फी पण भरायची आहे मला. त्याच्यानंतर मयंकच्या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले असतील. मयंकच्या शाळेला डबा नसतो आणि त्याची फी तर मला भरायची आहे. अजून 17,000 बाकी आहे, जे की मला एका महिन्याच्या आत कंप्लीट करायचे. आता मी एका महिन्यामध्ये घर चालवू की ते 17,000 फी भरू, हा पण लोड आहे. त्यातल्या त्यात अजून दुसरा एक लोड आलेला आहे, तो म्हणजे असा, ते तुम्हाला सांगते, थांबा आधी मला ब्रश करून घेऊ द्या, चहा पाणी घेऊ द्या. एकदा चहा वगैरे झालं की तो तर महत्त्वाचा विषय आहे, तो तुम्ही अजिबात स्किप करू नका. जो विषय मी आता इथून पुढं घेणार आहे ना, एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा आहे, तर तो विषय तुम्ही स्किप करू नका, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. मिलेंगे ब्रेक के बाद. Hello friends, welcome back. तर या गरमागरम चहा प्यायला. तर हे चहा आणि सोबतच हॅपी हॅपी बिस्किट कोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. तसे हे बिस्किट आहे ना मयंकसाठी आणले होते शिंदे साहेबांनी. मला म्हणले अजिबात तू खायचं नाही, पोरासाठी आहे, पोरालाच ठेवायचं.
तरी पण मी खाऊन घेते बाबा, परत आणायला लावेल. तर असू द्या, चला या चहा प्यायला या. चला महत्त्वाचा मुद्दा घेऊया. मला एक कमेंट आली होती, तर ती अशी होती की तुझ्या मनामध्ये कोणतीही गोष्ट पचत नाही, तू कशाला सांगत बसली की तुला पेमेंट येणार आहे. आता यूट्यूबची हडळ म्हणते की तुझा हा पण चॅनल उडवणार, स्ट्राईक देणार, म्हणजे माझा हा पण चॅनल जाणार. आता बाई काय करावा, कसं जगावा, जगणं मुश्किल केलं या बाईने. तर अशी मी विचारत पडील, असं तुम्हाला वाटतं? बापरे, लोकांना असं वाटतं ना की मीच लय महान. कसं आहे, हिसकणाऱ्यापेक्षा देणाऱ्याची ताकद मोठी आहे. कारण माणूस हा देवापेक्षा मोठा नाही. माणूस हिसकावू शकतो, पण देव जेव्हा देतो ना, तर तेव्हा ते म्हणतात ना, जब भगवान देता है तो छप्पर फाड के देता है. काय माझ्या नशिबात असं लिहिलं असेल ना, तसं तर माझ्या या चॅनलला स्ट्राईक बसतच नाही. कारण त्या हडळचं मी कुठंही नाव घेतलेला नाही आहे, कुठंही थोबाड असला घाणेरडा चिपकवलेला नाही आहे. पण एक गोष्ट आहे बरं का, मला एक अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस आपण कोणासोबत तरी कोणत्या तरी नात्यात असतो, मैत्रीचा नाता असो किंवा कोणताही असो, तर त्यावेळेस तो पुढचा व्यक्ती कितीही घाणेरडा गच्चर कसाही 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 असू द्या, तो आपल्याला चांगला वाटत असतो, कारण त्याचे ते वाईट गुण आपल्याला दिसतच नसतात. पण ज्या वेळेस त्या व्यक्तीशी आपली दुश्मनी होते किंवा पटत नाही किंवा त्या व्यक्तीची हकीकत जेव्हा आपल्याला माहिती होते ना की बापरे याचा मागचा चेहरा हा होता, त्यावेळेस तो जसा दिसतो का त्याच्यापेक्षाही एकदम असं घाण वाटतो, बापरे उलटी येईल असं. तर असला घाणेरडा थोबाडसुद्धा मी इथं चिपकवला नाही, मग कशामुळे स्ट्राईक येईल? असले घाणेरडे नावही मी इथं घेतलेले नाहीत. काय तर म्हणे जाऊ द्या बाई आता. तर मला सांगा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, किती पब्लिकला येड्यात काढायचं. आणि कसं आहे ना, एखाद्याच्या पाठीत पाय द्यावा म्हणतात, पोटात नाही. कारण जो व्यक्ती एखाद्याच्या पोटात पाय देतो, आता पुढच्या व्यक्तीने माझ्या पोटावर पाय दिले तर त्याचं किती नुकसान झालं हे तुम्ही पण बघितले. आता तो अजून माझं नुकसान करण्याचं बघतोय, म्हणजे याचा अर्थ त्याला भीक मागायची वेळ येणार आहे. म्हणजे त्याची असली असली वेळ येणार आहे ना का पार सळून किडे पडून मरणार आहे, काहीच राहिला नाही. कारण त्याचा पापाचा घडा आता भरलेला आहे. कारण पुढचा व्यक्ती पापावर पाप, पापावर पाप, एवढे पाप केलेत कितीतरी बायांच्या शरीरावर, कितीतरी बायांच्या त्या चारित्र्यावर बोटं उचलले, कितीतरी बायांना बदनाम केलं, कितीतरी बायांचा तळतळाट घेतलेला आहे, कितीतरी लोकांना नुकसान पोहोचवलेलं आहे, कितीतरी लोकांचा म्हणजे घरातल्या लोकांपासून, जन्म दिलेल्या लोकांपासून ही बाई जी आहे ना, धर्तीवर एक बोजच आहे म्हणावा. जन्म घेतल्यापासून फक्त दुसऱ्यांना त्रास दिलेला आहे, त्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. ती कधी स्वतःसाठी जगली नाही, दुसऱ्यांचं कधी चांगलं चितलं नाही. ही एक राक्षस वृत्ती आहे, राक्षस माणसात गिनती येतच नाही. कारण माणुसकी, ज्याच्यामध्ये माणुसकी असते ना, थोडीशी तरी दया भाव प्रेम, कितीही नफरत असू द्या रे पुढच्या व्यक्तीवर, कितीही त्याच्याशी दुश्मनी असू द्या, पण थोडी तरी कुठंतरी अशी माणुसकीची जागा असते जी स्वतःची लाज स्वतःला खात असती, ती पण लाज नाही हिच्यामध्ये.
वर तोंड करून म्हणते, मला कमेंट आली होती म्हणून सांगते बरं का, मी असल्या फालतू लोकांचे व्हिडिओ बघत नाही, लाईव्ह बघत नाही आणि मला काही इंटरेस्ट नाही आहे. असं समोर बी येईल ना तर मी डायरेक्ट इग्नोर करते. इग्नोर करण्याची ताकद ही प्रत्येकाकडे नसते, माझ्याकडे आहे, ठीक आहे. तर मला सांगितलं कमेंट करून की ती लाईव्हला अशी बोलत होती की तुझा हा पण चॅनल उडवणार, स्ट्राईक देणार, तू कशाला सांगते, तुझ्या मनात गोष्ट पचत नाही, पेमेंट येणार आहे. बरं चांगली गोष्ट आहे ना, तिने हे बी उडवलं ना तर उलट चांगली गोष्ट आहे. देव अजून जास्त देईल मला. देव मला कशाची कमी करत नाही, कारण मी देवाला जास्त मागत नाही आणि माझा देव मला कशाची कमी करत नाही. जेवढा आपण दुसऱ्याचं वाईट चितू, जेवढा आपण दुसऱ्यांचं वाईट करू ना, त्याच्या दुप्पट आपल्यासोबत. ते म्हणतात ना, आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी खड्डा खोदतो त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः जाऊन पडतो. त्यामुळे असले षडयंत्र रचायचे नाही, खड्डा कोणासाठी खोंदायचा नाही, कारण त्याच्यामध्ये आपणच पडणार आहे, हे तर अटल सत्य आहे. मग का एवढा माजुरडेपणा, का एवढा माज असल, का एवढी उतूत करत असल, किती म्हणजे किती तो फुकटचा रुबाब, फुकटचा ॲटिट्यूड, आणि कारण नसताना कितीतरी लोक असे आहेत जगामध्ये जे स्वतः करतात, खातात आणि उगं छोट्या छोट्या गोष्टी दाखवत बसायच्या आणि त्याला दुसऱ्यालाही प्रवृत्त करायचं, मी असं यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, मग तुम्ही पण असं करा आणि तुम्ही असं दाखवून पैसे कमवू शकता. मग त्याच्यामुळे दुसरेही बिघडतात. यांच्यापासून शिकण्यासारखं काय आहे राम जाणे बाबा. बरं आता मी म्हणणार नाही माझ्यापासून लय काही शिकण्यासारखं आहे, पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत छोट्या छोट्या, ज्या की आईवडील नसताना हा समाज जेव्हा आपल्याला धिक्कारतो, आपल्याला जेव्हा जवळ करत नाही हा समाज, त्यावेळेस जिद्द ठेवून मनामध्ये कसं आपल्या लेकरांसाठी का होईना, स्वतःसाठी का होईना, कसं जगायचं, आयुष्य हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगायचं, कसं जगायचं हे तरी मी शिकवते. खूप साऱ्या अशा बाया आहेत जे मला आधी कॉन्टॅक्ट करायचे, आता तुम्ही कोणाचे कॉन्टॅक्ट पण घेत नाही बाबा. खूप साऱ्या बाया आहेत जे म्हणायचे की ताई आज जिवंत असेल ना फक्त तुझे व्हिडिओ बघितल्यामुळं, तू नसती ना, तुझे व्हिडिओ नसते ना तर काय माहिती आम्ही जीवाचं कधीच काही करून घेतलं असतं. तुझ्याकडे बघून आम्हाला खूप हिंमत येते की बघ ना, तुला आईवडील नसताना तू एवढं सगळं कसं मॅनेज करते, कसं सगळं हँडल करून स्वतः जगते आणि एवढी आनंदी पण राहते एवढ्या दुःखामध्ये सुद्धा. हे बघून बघून आम्ही जगायला शिकलो असं मला सांगायचे. पण आता मी कोणाचे कॉन्टॅक्ट नाही घेत, पण हां हाय काहीतरी मला त्याच्यावरून एक कळलं की माझ्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, जेणेकरून दुसऱ्याचं चांगलं होतंय त्याच्यातून. पण दुसऱ्याचं वाईट करणारी ही एक यूट्यूबची हडळ, दलिंद्री, गंदगी, अवदसा एक यूट्यूबला लागलेली फक्त पनोती आहे. हिच्यापासून फक्त नुकसान झालेलं आहे, दुसऱ्यांना त्रास झालेला आहे आणि तिचे चमचे येऊन इथं भुगतात माझ्या कमेंट खाली, व्हिडिओ खाली कमेंट करतात, असं झालं, अमकं झालं, ती तशी, तू अशी. अरे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातलं बघा ना, का तुम्ही बी तिच्यासारखेच आहात, इथं येऊन कमेंट करता, लाजा शर्मा सोडून दिलेले आहे. काय म्हणतात ते निर्लज्ज सदासुखी, बेश्रम आणि असं तोंड वर करायचं आणि कोणी काहीही बोलू दे, कितीही बोलू दे, वाईट बोलू दे, अजिबात लाज शरम वाटू द्यायची नाही. असली तर ही निर्लज्ज आहे, हिला लाज ना लज्जा. महत्त्वाचा एक मुद्दा सांगते तुम्हाला बघा.
तो म्हणजे असा की पुढची जी व्यक्ती आहे ना हडळ यूट्यूबची, ती माझ्यावर जळती. आता माझ्या म्हणजे मी काही असे लय सुंदर आहे म्हणत नाही, माझ्याजवळ जळण्यासारखं असं काही नाही. पण हां, कोणत्या कारणावरून ज्या वेळेस पण माझी प्रगती होते, ज्या वेळेस पण मी पुढं जात राहते, इंस्टाग्रामवर सुद्धा माझे तिच्यापेक्षा जास्त फॉलोअर्स होते. आता तर मी बघत पण नाही इंस्टाग्राम, कुठं गेली असेल तिकडं खड्ड्यात. तर इंस्टाग्रामवर ज्यावेळेस हिच्यापेक्षा जास्त फॉलोअर्स होते माझे, तर हिच्याजवळच्या एका मैत्रिणीला कॉन्टॅक्ट करून म्हणली होती, मी लवकरच करिश्माच्या पुढं जाणार आहे आणि मला त्याच दिवशीची वाट आहे, ती माझ्या पुढं गेलेली मला अजिबात पटणार नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये मला तिच्याच पुढं राहायचं आहे. अरे माझी का बरोबरी करते बाबा, मी तर एक साधारण व्यक्ती आहे, मी तर अशी काही लय मोठी हे पण नाही की तू माझी बराबरी करून माझ्यावर जळायला. पण तरीसुद्धा त्यावेळेस पण ते बघितलं बरं, त्या इन्स्टाच्या फॉलोअर्ससाठी जळण झाली. त्याच्यानंतर माझं यूट्यूबचं चॅनल ग्रो झालं, त्याच्यात पण हिला आग लागली अशी की नाही आपण जर पलटलो आता तर मग आपण असं करू शकतो, खोट्या गोष्टी पसरवून आपण हिला खाली आणू शकतो, हाच एक पर्याय राहिलेला आहे, नाही तर ही पुढं गेली ना तर आपलं तर नामोनिशान मिटून जाईल, अशी काही भीती दिसली असेल, त्याच्यामुळे तेही केलं. बरं यूट्यूब चॅनलला जळली तर इंस्टाग्रामला पण माझ्यावर पेटली पार. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मी गाडी घेतली होती ना, हा एक महत्त्वाचा मुद्दा अजून राहिला. सर्वात अगोदर अजून एक गोष्ट सांगते बरं का, असल्या फालतू लोकांबद्दल मला बोलायची गरज नाही, पण मला बोलायला लावतात म्हणून मला बोलावं लागतं. आता कमेंटच तशी आली, तू का बरं तुझ्या मनात ठेवत नाही काही गोष्टी, तुझं पेमेंट येणार आहे का बरं सांगितलं. तिने पहिल्यांदा तर माझ्या पोराचं तोंडचं घास हिसकलाय, दुसऱ्यांदा जर असं केलं तर तिला तर सत्यानाश होईल, किडे पडतील, तिचं तर कुठंच काय लागणार नाही. कारण ऑलरेडी एक कांड केल्यामुळे तिचं एवढं सत्यानाश व्हायला लागलं, तर तिने जर दुसरं बी असंच केलं तर मग तर विषयच नाही. पण हां एक आहे, मी हार मानणाऱ्यातली नाही. मी 10 यूट्यूब चॅनल ओपन करेल, मी यूट्यूब चॅनल जेवढे डिलीट होत जातील तेवढे ओपन करत जाणार, कारण कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि एक दिवशी मला स्वतःवर विश्वास आहे, त्यामुळे कोणी किती भुकलं तरी काही फरक पडत नाही. बरं जाऊ द्या. ज्यावेळेस मी गाडी घेतली होती ना, बापरे, तो तर सीन बघण्यासारखा होता, भयंकर एकदम. ज्यावेळेस मी गाडी घेतली होती ना, एवढी जेलेसी, एवढी जेलेसी की माझ्याजवळ खटारा गाडी आहे आणि हिने कशी काय नवीन गाडी घेऊन घेतली, मला तर जास्त यूट्यूबचा पेमेंट येतो, हिला तर कमी येतो, मग हिने नवीन गाडी कशी काय घेतली. माझ्या नवऱ्यासोबत एवढी भांडली ना, अक्षरशः 1 तास भांडली. आणि तो बी बैल तिकडून, जसं काही तीच त्याची मालकीण आहे. हां नाही नाही म्हणलो असतं तर मग असं झालं असतं, मग जाऊ दे, घेतली मग होते तिच्याजवळ पैसे ना, मग भरला तिने डाऊन पेमेंट, मग आता तिच्या नावावर निघत नव्हती तर माझ्या नावावर घेऊन दिलो, नाही म्हणलं असतं तर भांडणं झाली असते, असं झालं असतं. अरे तुला काय गरज आहे तिला स्पष्टीकरण द्यायची? स्पष्ट दिसते की मी नवीन गाडी घेतल्यामुळं तिच्याकडे खटारा गाडी होती आणि मी नवीन गाडी घेतली म्हणून माझ्या गाडीवर जेलेसी फील झाली. बापरे, किती तो जेलेसपणा. अरे जळाव तरी कोणावर, आपल्या बरोबरीच्या लोकांवर जळाव. आम्ही काय साधारण व्यक्ती आहे बाबा, आम्ही लय मोठे हाकत नाही असं आमच्याजवळ ये आहे अमकं आहे, मोठे मोठे प्रमोशन येतं अमकं होतं. अरे काय लाजा वाटायला पाहिजे, जनाची नाही तर मनाची धरा. आणि जे लोक इथं येऊन कमेंट करून मला सांगतात ना, ती अशी म्हणली, ती तशी म्हणली, तिने अमकं केलं, तिचं आज हे व्हिडिओ आला, ते मला सांगू नका. I am not interested.
इन तिचा टॉपिक, ठीक आहे. त्याच्यामुळं माझ्या कमेंट व्हिडिओ खाली येऊन कमेंट करू नका की हिने असा व्हिडिओ बनवला, ती तशी बोलली. जैसी करणी वैसी भरणी, ते जसं करतील तसं भरतील. कारण मी माझ्या या चॅनलवर कुठल्याही तिचं नाव घेतलेला नाही आहे, तिचा थोबाड घाणेरडा लावलेला नाही आहे किंवा तिच्यासोबत व्हिडिओ बनवले नाही जाऊन, जेणेकरून मागच्या वेळेस चुकीच्या पद्धतीने स्ट्राईक देऊन जे माझं चॅनल उडवलं आहे ना, तसं ह्या चॅनलला करू शकत नाही. आणि जरी काही असं झालंच झालंच तर अजून पण मी सांगते, एक नवीन चॅनल आजच ओपन करून ठेवते, त्या चॅनलवर सपोर्ट करा. जे माझे चाहते आहेत ते मला कुठूनही शोधून येतीलच, ठीक आहे. त्याच्यामुळे एवढी घाबरण्याची गरज नाही आहे. तशी ही पुढची व्यक्ती माझ्यावर जळती, त्याच्यामुळे ते काय मरेपर्यंत ते माझं नाव घेऊन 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 घेऊनच मरणार आहे. आतापर्यंत छापले ते कमी झाले, अजून सुरुवात केली असं असू द्या. तर चला, असा हा विषय होता. जलने वालों की दुआ से जय हो. इकडं बोलता बोलता माझा चहा गार झालाय बाबा, या चाय प्यायला. तर असा होता आजचा व्हिडिओ. चला, मला असं वाटतं हा व्हिडिओ इथेच थांबवायला पाहिजे, खूप मोठा व्हिडिओ झाला. तर फालतू विषय घेण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही. हां, अजून एक गोष्ट विषयावरून आठवली मला. कोण म्हणे तुझ्याजवळ काही विषयच नाही आहे म्हणून तू तिचं नाव घेते. बाई, काय हा प्रकार! मी कोणता नाव घेतला माझ्या कोणत्या व्हिडिओमध्ये हडळचं नाव घेतलेलं आहे असं स्पष्ट जे तिचे नाव आहे 1000 12,000 तसलं मी नाव घेतलं आहे का? मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तिचा विषय काय, हिच्याजवळ विषय नाही म्हणून तिचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते, तर तिचं नाव घेऊन मी कुठेही व्हिडिओ बनवले नाही. राहिली गोष्ट विषयाची, माझ्याजवळ असे असे विषय आहेत ना की तुम्ही ऐकून ऐकून पार हे होऊन जाईल तुमचं. तर ते पण घरातले आहेत हं, दुसऱ्यांचे कोणाचे नाही. जर तुम्हाला माझ्या नणंद नंदोईचं सांगायला गेली ना, बापरे, मग तर असं एकदम इंटरटेन इंटरटेन होऊन जाईल तुम्हाला. आणि जे काही लोकांनी आरोप लावले, जे तोंडाला फटक्या बाया आहेत त्यांनी जे माझ्यावर आरोप लावले होते ना, ते तसले कामं करत मी जास्त <laughs> बोलायला गेली ना, तुम्हाला सांगते जेलमध्ये जाऊन बसावं लागेल, अख्ख्या फॅमिलीला जेलमध्ये जाऊन बसावं लागेल माझ्या सासरच्या. त्याच्यामुळे मी गप्प बसते, नाहीतर ते कवाचीच सांगून मोकळी झाली असती कोणाचं कुठं लपडं आहे, कोण कसे कसे धंदे करतात, कोण कसे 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 पोरी वगैरे, ते जसं मला 70,000त विकत घेतली ना, त्या पद्धतीने कशा कशा पोरी विकत घेतल्या जातात, कशा कशा पोरांना विकले जातात, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या घरातल्या आहेत ज्या की मी शेअर करू शकत नाही. मला काही इंटरेस्ट नाही, कारण तो विषय मी सोडून दिलेला आहे टकल्याच्या लोकांचा, त्याच्यामुळे. नाहीतर माझ्याकडे भरपूर विषय आहेत जे मी सांगितलं ना तर त्याच्याकडून शिकण्यासारखं खूप काही राहील तुम्हाला. पण जाऊ द्या, असू द्या, आपल्याला काय करायचे, सुखात जगू द्या, आपणही सुखात जगायचं, त्यांनाही सुखात जगू द्या, म्हणून मी शांत राहते. नाहीतर माझ्याकडे विषय खूप आहेत ना, असल्या हडळचे विषय घ्यायची मला गरज पण नाही आहे. ती हडळ माझे विषय घेऊन घेऊन खाऊन खाऊन अशी जाणार आहे, अशी जाता जाता अशीच जाणार आहे, कळलं ना? तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि टिपमध्ये तुम्हाला सांगते, माझ्या व्हिडिओखाली अशी कोणीही कमेंट करू नका, हिने अशी बोलली, तिने तशी बोलली, तशी कमेंट टाकली, चॅनल उडवणार आहे. कर म्हणा काशी, तुला काय करायचं आहे, तुझी वृत्तीच राक्षसाची आहे, तू माणसाचा पिल्लू नाही, जनावराचा पिल्लू आहे.
त्यामुळे कामही तसे जनावरासारखे करणार आहे. कारण ज्याच्यामध्ये थोडी तरी माणुसकी असते ना, तो कोणाच्याच पोटावर पाय देत नाही. आणि ज्याने कोणाच्या पोटावर पाय दिलं असेल ना, तो कधीच सुखी राहत नाही, कारण त्याचा बदला देव नक्की घेतो. तर चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.